नमस्कार, I B C मराठीमध्ये तुमचं स्वागत. मी गजानन पाटील. आता आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या झालेल्या विधानसभा संदर्भात आणि महायुतीला राज्यामध्ये मिळालेलं भरघोस यश आणि महाविकास आघाडीला मिळालेलं अपयश या संदर्भात आपण आता बोलणार आहोत. निश्चितच महाविकास आघाडीचा जो टेम्पो होता तो निश्चितच ज्या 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 महाराष्ट्रातल्या स सर्वे करणाऱ्या कंपन्या आहेत त्या कंपनीने महायुतीच्या विरोधात सगळीकडे निकाल दिला होता. पण ज्या दिवशी मतदान झालं आणि त्यानंतर जो सर्वे आला तो महाविकास आघाडीला धक्का देण्यासारखा सर्वे होता, कारण सगळीकडे महायुतीची चर्चा होती. आणि या महायुतीच्या चर्चेसंदर्भात ज्या पद्धतीने ह्या सर्व घोषणेला मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओ बी सी आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जो हिंदू मुस्लिम भगवा आणि हिरवा हा जो ध्वज फडकवण्याचा जो मुद्दा असेल, रामगिरी महाराजांच्यावर झालेल्या टीकेचा मुद्दा असेल किंवा शरद पवारांच्या संदर्भात झालेला जो अप्रत्यक्ष दिलेला राजकारण्याने टोला असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी होत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही सखोल अभ्यास केलात तर निश्चितच महाराष्ट्राची ही विधान परिषद, ही विधानसभा निश्चितच एक असंब अ अशक्य अशी असणारी विधानसभा भाजपच्या एक हाती सत्ता हातात गेली आणि महायुतीचं सरकार या ठिकाणी दोनशेच्या पुढे आकडा पडवला. ज्या शरद पवारांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला, ज्या काँग्रेसचं महाराष्ट्रावर इतक्या वर्ष आधिपत्य होतं त्या काँग्रेसला आज अठरा वीस जागेच्या ठिकाणी समाधान मानावं लागलं. ज्या ठाकरेंची संपूर्ण महाराष्ट्रावर वचक होती त्या ठाकरेंच्या उबाठा शिवसेनेतून बाहेर पडलेले एकनाथ शिंदे, त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना स्थापन करून ज्या ठाकरेंना आज पातूर जे शक्य झालं नाही ते एकनाथ शिंदेनी सत्तावन्न सीटाचा टप्पा गाठून शक्य करून दाखवलं. त्यातच अजित पवार आणि शरद पवारांचं झालेलं मतभेद आणि त्या मतभेदामधून अजित पवारांनी जे नरेश अरोरा आहेत त्यांच्या डिझाईन बॉक्स या कंपनीला दिलेलं काम, त्या कामात खुद्द नरेश अरोरांनी सव्वीस ते सत्तावीस सीटा या ठिकाणी अजितदादांना समाधान मानावं लागलं होतं असं त्यांच्या त्या डिझाईन बॉक्सच्या सर्वेमधून आलं होतं. पण त्या ठिकाणी देखील अजित पवारांच्या आज एकेचाळीस शिक सीटा येऊन शरद पवारांना जे शक्य झालं नाही ते अजित पवारांनी ह्या नुसत्या अडीच वर्षामध्ये शक्य करून दाखवलं. त्यातच नोमाने जरांगेंची भेट असेल किंवा आंबेडकरांचा आणि जरांगेंचा वाद असेल किंवा लक्ष्मण हाकेंचा आणि जरांगेंचा वाद असेल, जरांग्यांचे देवेंद्र फडणवीसांच्याबद्दल जे काय बोलणं आहे, म्हणजे नकारार्थी बोलणं आहे, म्हणजे उदाहरणार्थ ज जरांगेंनी फडणवीसांना दिलेल्या शिव्या, वापरलेले अशब्द, या सगळ्या गोष्टीचा मराठा समाजानंतर नक्कीच विचार केला. पण हे होत असताना मराठा समाजाच्या एक लक्षात आलं की जरांगे निश्चितच राजकारण करणार नाही म्हणत आहेत आणि ते प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभा करणार म्हणत आहेत आणि घेतलेली माघार आणि त्यातच मंगेश साबळेसारख्या एका युवकाला त्यांनी केलेली त्यांची दुरवस्था किंवा असे बरेचसेच उमेदवार आहेत की ज्यांना जरांगेंनी त्यांना अर्ज भरायला लावले आणि नंतरनं मागं घेऊन काँग्रेसला पाठिंबा द्यायला लावला. आज मराठा आरक्षणाच्या मुद्द्यात जे सांगलीची जी टीम आहे ती नेहमी काँग्रेसच्या पाठिंब्यामागेच राहिली होती, मग ते पृथ्वीराज पाटील असेल किंवा जयश्रीताई पाटील असतील. म्हणजे या अशा ज्या काही आरक्षणाच्या नावावरती लढणाऱ्या टीमा आहेत, पुरोगामी विचारसरणीची जी लोकं आहेत ते नेहमी काँग्रेसला पाठिंबा देतात हे सिद्ध झालं होतं. पण आज हे जो निकाल आहे हा निश्चितच लाडक्या बहिणीनं ह्या सगळ्यांना अचंबित करून टाकलं. आणि नोमानी जरांगेंची भेट असेल किंवा उद्धव ठाकरेंचं देवेंद्र फडणवीसांच्याबद्दल किंवा एकनाथ शिंदेंच्याबद्दल बोलणाऱ्या टिपाटिपणी असतील किंवा शरद पवारांच्यावर खालच्या पातळीत जाऊन बोलण्याची जे सदाभाऊ खोतांनी धाडस केलं किंवा अन्य लोकांनी धाडस केलं, निश्चितच ऐंशीचा जो स्ट्राईक रेट लोकसभेला असणारे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, इतका मोठा त्यांचा स्ट्राईक रेट होता की प्रत्येक त्यांच्या मतदारसंघात ऐंशी ऐंशीचा स्ट्राईक रेट, जे दहापैकी आठ आणि ऐंशीचा स्ट्राईक रेट हे डिजिटल लावले होतं. त्यातच त्यांची छबी मुख्यमंत्री पदासाठी दाखवली गेली होती. मग इतकं सगळं असताना जयंतरावांच्याकडे इतका मोठा गट, इतकं मोठं सगळं श्रेय दिलं असताना मग ह्यावेळी त्यांचा स्ट्राईक रेट डायरेक्ट सोळावर कसा आला किंवा कशा पद्धतीनं त्यांची पिछेहाट झाली. स्व दस्तूर खुद्द एक लाख मताने येणारे जयंतरावजी पाटील आज दहा हजार मतावर कसे थांबले. इकडे जो हातकणंगले मतदारसंघ आहे त्यामध्ये राजू आवळे यांचं पानिपत कशा पद्धतीनं झालं. इकडं जालन्यामध्ये खुद्द नवरा बायकोंच्यामध्ये म इलेक्शन लागलं, म्हणजे सोडलेला नवऱ्याला हर्षवर्धन जाधवाला जे सोडलेला नवरा आहे तिच्या विरुद्धात स्वतः बायकोने उमेदवारी लढवून त्या ठिकाणी विजय संपादन केला. खुद्द रोहित पवार अजितदादांच्या विरोधात खडे राहिले, अजितदादांच्या विरोधात बोलले किंवा युगेंद्र पवार अजितदादांच्या विरोधात बोलले किंवा श्रीनिवास पवार अजितदादांच्या प अजितदादांच्या विरोधात बोलले, सुप्रिया सुळे एवढ सुप्रिया सुळे असतील, म्हणजे पवार कुटुंबियांनी अजितदादांच्यावर जी रोखठोक ठेवली होती त्यांचा त्या ठिकाणी झालेला पानिपत कशा पद्धतीनं झाला किंवा हर्षवर्धन पाटलांचा एवढा मोठा सुसाट सुटलेला घोडा कसा काय लंगडा झाला किंवा मुंबईसारख्या ठिकाणी मनसेने पूर्वीच भूमिका जाहीर केली होती की ह्या ठिकाणी भाजपचा मुख्यमंत्री होईल आणि आमचा भाजपला बिनशर्त पाठिंबा आहे. याचाच अर्थ ते भाजपसाठीच ह्या ठिकाणी त्यांनी भाजपसाठी म्हणण्यापेक्षा हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन त्यांनी त्या ठिकाणी काम केलं गेलं. आणि इकडे कोकणात जर गेलात तर ज्या नारायण राणेंची दहा वर्षापूर्वी पिछेहाट झाली होती, आज त्यांच्या घरातली दोन मुलं त्यांचे आमदार झालेले आहेत, स्वतः वडील त्यांचे खासदार आहेत. इकडं सामंत बंधू आमदार झालेले आहेत. म्हणजे बऱ्यापैकी राज्यातल्या विखेंचं पहिले तर विखेंचा चिरंजीव लोकसभेला हरला, पण विखेंचे वडील आले, निलेश लंकेंची बायको स्वतः हरली. ह्या ठिकाणी म्हणजे अशा विविध गोष्टी बऱ्याच ठिकाणी झाल्या. म्हणजे निश्चितच हा स्ट्राईक रेट जो लोकसभेला होता तो काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा नव्हता, तो होता वंचित बहुजन आघाडीचा. आणि वंचितनं योग्य ठिकाणी वेळोवेळी दिलेल्या पाठिंबामुळेच किंवा वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी वंचित वंचितनं जे स उमेदवार उभा केले त्यामुळे त्या ठिकाणी काँग्रेसच्या तीस बत्तीस सीटा लोकसभेला खासदार झाल्या. पण ह्याच खासदारकीचा प्रेड आणि मराठा आरक्षणाचा तेव तो विधान परिषदेला कुठं दिसला नाही. कारण महाराष्ट्र विधान परिषदे विधानसभेच्या वेळी किंवा लोकसभेच्या वेळी जो मनोज जरांगेंचा ताव होता, जो मनोज जरांगेंची रग होती म्हणजे भाजप विरोधी, ती लोकसभेला निश्चित झाली. मग तो मराठा आरक्षणाचा मुद्दा नव्हताच मुळे, ते वंचितमुळेच त्या ठिकाणी आणि महाविकास आघाडी पुरोगामी विचारसरणीची किंवा काँग्रेसच्या राहुल गांधीने कन्याकुमारी ते दिल्ली काढलेली पदयात्रा असेल किंवा या अशा अनेक गोष्टी आहेत की ते लोकसभेला विजय संपादन करू शकले. पण विधान परिषदेला किंवा विधानसभेला ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची जी पिछेहाट झाली त्याला विविध कारणे आहेत. कारण त्या ठिकाणी संजय राऊत असतील, वाचाळवीरांचे तर फार मोठी कारणे आहेत, संजय राऊत असतील किंवा शरद पवार यांनी धनंजय मुंडेंच्यावर केलेली टीका असतील, सुप्रिया सुळेने भावाचा जो केलेला अपमान असेल ती टीका असतील किंवा मुख्यमंत्र्यांच्या निशब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात बोल, मी निशब्द शब्द ह्यासाठी वापरला की इतकं मोठं महाराष्ट्रभर आंदोलन झालं, महाराष्ट्रभर संपूर्ण मराठा समाज, मुस्लिम समाज व अन्य समाजातील लोक देवेंद्र फडणवीसाला म्हणजे एक ब्राह्मण समाजाचा माणूस म्हणून त्याला विविध ठिकाणी टोचण्या दिल्या, शिव्या दिल्या, शाप दिले, तरी देखील तो न डगमगता न डळमळता निशब्द राहून महाराष्ट्रावर कशा पद्धतीने सरकार येईल आणि लोकसभेच्या वेळी जो आर एस एसचा न घेतलेला पाठिंबा हे भाजपच्या ह्या इलेक्शनच्या लक्षात आलं आहे. आणि ज्या पद्धतीनं आर एस एसनं जी व्यूहरचना केली होती, कशा पद्धतीने व्यूहरचना केली, कशा पद्धतीनं कुठल्या मतदारसंघात काय करावं लागतं, कशा पद्धतीनं तिथं अपक्षांची फळी उभा केली, कसे मनसेला त्या ठिकाणी उमेदवार द्यायला लावले किंवा अपक्षांच्या फळी अश कशा कशा पद्धतीने जी रचना आहे ती रचना तुम्ही समजून घेतली पाहिजे आणि ती समजून घेण्यासाठी तुमची मानसिकता पाहिजे. कारण राजकारण्यांचं काय होतं म्हणजे पैसेवान राजकारण्यांचं काय होतं, एखादा पैसेवान राजकारणी गावखेड्यातला असला तर तो सगळं सगळं म्हणणं मी असं करेल, मी तसं करेल, हे करेल. ज्यावेळी अजित पवार आले होते इस्लामपूरमध्ये केदार पाटील यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम होता, त्याचवेळी मी एक इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष, नगराध्यक्ष त्यांच्या फार्म हाऊसवरती मी गेलो होतो. त्यावेळी त्यांना मी सहज बोलता बोलता बोललो होतो की म्हणजे मी बोलता बोलता म्हणण्यापेक्षा मी हा एक महिन्याआधी सर्वे केला होता. माझा I B C मराठीला एक कोल्हापूर जिल्ह्यासंदर्भातला एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये जेवढ्या मी शेटा सांगितल्या त्या सर्व शेटा त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. कारण मी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा सर्वे त्यावेळी केला होता आणि इस्लामपूर मतदारसंघाचा सर्वेसुद्धा मी त्याचवेळी जे इस्लामपूरचे माजी उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष आहेत जयवंतरावजी पाटील आबा म्हणून, त्यांना मी त्यांच्या फार्म हाऊसवरती सांगितलं होतं की जयंत पाटील दहा हजार मतांनी निवडून येणार आणि महायुतीचे सरकार ह्या ठिकाणी स्थापन होणार. पण आपल्याकडं ज्यावेळी एखाद्या गोष्टीचं श्रेय घेण्यासाठी आपल्याकडं जे काय भक्कम लागतं, भक्कम स्वरूपाचं जे मानधन लागतं किंवा भक्कम स्वरूपाचा जो पाठिंबा लागतो, तो पाठिंबा नसल्याकारणानं आपले हे व्हिडिओ असतील किंवा आपल्या काही अन्य गोष्टी असतील त्या जास्त प्रमाणात लोकांच्या पदर गेल्या नाहीत आणि जाणारही नाहीत. कारण मी एक रोखठोक बोलणारा आणि मराठा समाजाचा माणूस असल्यामुळं ह्या गोष्टी लोकांना सहजासहजी मान्य बी होणार नाहीत. कारण गा हा गावखेड्यात प्रत्येक गा गलीला एक नेता झालेला असतो, तो नेता इतर जे उगवतं नेतृत्व असतं त्याला दाबण्याचा प्रयत्न करत असतो. अशाच प्रकारचं राजकारण सगळीकडे असतं. नोमान यांची जरांगे यांची भेट घडवून आणण्यासाठी एम I एमच्या ऑफिसामध्ये जी काही चर्चा झाली, इम्तियाज जलीलला कशा पद्धतीने निवडून आणलं, मग त्यामध्ये आर एस एसचा हात असेल, भाजपचा हात असेल किंवा काँग्रेसचा हात असेल, इम्तियाज जलीलांना कोणी निवडून आणलं, ह्या ह्या सगळ्या गोष्टीचा जर तुम्ही अभ्यास केला किंवा औरंगाबाद मराठवाड्यातला जर तुम्ही अभ्यास केला, ज्या मराठवाड्यामधून इतकं मोठं तेवलं ते तेवत राहिलेलं आंदोलन, त्या मराठवाड्यात आज सर्वात जास्त भाजपच्या सीटा महायुतीच्या सीटा निवडून आलेल्या आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे झाल्या, तर ह्या गोष्टी एक आर एस एसचं पॉलिटिशियन नियोजन त्यांनी केंद्राला दावून दिख दाखवलं की महाराष्ट्रामध्ये तुम्ही लक्ष घाल, <coughs> महाराष्ट्रामध्ये आम्ही कशा पद्धतीनं लक्ष घालतोय आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही सत्ता कशी कब्जात आणतोय हे तुम्ही बघा. निखिल वागळेसारखे ज्येष्ठ पत्रकार महाविकास आघाडीचं सरकार येणार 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 म्हणून सांगत होते आणि काल अचानक त्यांनी त्यांचा सूर बदलला. बोल भिडूसारखं जे यूट्यूब चॅनल आहे त्यांनी तर सूर सपाटा झाला होता, प्रत्येक जिल्ह्यात कशा शिटा पडणार, म्हणजे जे ते ज्या त्या पक्षाचे चॅनल आहेत त्या त्या पक्षाचे ते जाहिरात दावत होते आणि त्या त्या पक्षाचे ते माहिती सांगत होते. किंवा डी जी नाईनसारखा हा माणूस जो सूर्यवंशी माणूस आहे, आता नवीनच यूट्यूब चॅनल चालू झालं आहे आपल्याकडचंच, पण आपल्यापेक्षा भारी त्यांनी यूट्यूब चॅनल चालू केले. कशा पद्धतीनं त्यांनी अभ्यास करून त्याची रेखा मांडणी केली होती. किंवा मराठी माणूस म्हणून जो कोल्हापूर कल्याणमधून जो एक युवक चॅनल चालवतो तो मस्त त्याने एड त्यामध्ये जे जे बॅकग्राऊंड असेल किंवा व्हिडिओ व्हिडिओ तयार करताना जे बॅकग्राऊंड असेल, एडिटिंग असेल, व्हॉईस आवाज मिक्सिंग असेल, ह्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी ते साध्य करून त्यांचे व्हिडिओचे त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब्स वाढवले. पण आपल्याकडे ह्या गोष्टी नाहीत म्हणून आपण एक साध्या सोप्या एका ठिकाणी बसून हा व्हिडिओ आपण शेअर करतो. ज्याला पटेल तो शेअर करेल, लाईक करेल, पुढे पाठवेल, पुढे सांगेल. ज्याला नाही पटेल त्यांनी नुसता बघून घेतला आणि ज्याला राजकारणाची इच्छा आहे त्यांनी राजकारणाचं आपलं धडे जरी घेतले तरी सुद्धा चालतं. कारण मी दस्तूर खुद्द जे यू पी बिहारचे जे politician I P P R C G company आहे, Indian Public Political Research Centre, त्याचे जे प्रशांत किशोर जे होल्डर आहेत त्यांच्यासोबत मी बऱ्याच वेळा चर्चाही केली आणि कामही केले. पण माझ्या विचाराची देवाणघेवाण त्यांच्याशी जमली नाही, म्हणजे अजूनही जमत नाही कोणासंगटच. म्हणजे पूर्वी आम्ही बी काही पक्षाचे झेंडे घेऊन मिरवत होतो, काही पक्षाच्या नेत्यांना आम्ही बी निमंत्रित करत होतो, पण ते आपल्या घरापत्र आले नाही सोडून द्या. पण त्यावेळी समजलं आणि आपण राजकारणापासून अलिप्त होऊन एक पॉलिटिशियन सर्व्हर म्हणून ह्या ठिकाणी आपण काम करण्याचं योजना आहे. आणि आपल्याकडे निश्चितच ह्या स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी भविष्यात येतील, ते आपल्याला ते आपल्या कर्तबगारीवर आपल्याला ते मिळतील ही मी मनापासून अपेक्षा ठेवतो. पण ज्याला एखाद्याला जर निश्चितच राजकारण करायचं असेल किंवा राजकारण करायचं असेल तर त्यांनी सगळ्या पहिला महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणजे आर एस एसनं हा विजय संपादन करण्यासाठी पक्षीय अभ्यास केला होता, जो चौघडा आहे पक्षीय अभ्यासाचा, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपा ह्या चार पक्षांच्यामध्ये कशा रीतीनं फूट पडेल, कशा रीतीनं पक्षांचं विलीकरण होईल, हे आर एस एसनं फार पूर्वी केलेली कन्सेप्ट आहे. म्हणजे त्यामध्ये पहिल्या स्टार्टला एकनाथ शिंदे गळाला लागले, नंतर अजित पवार गळाला लागले. म्हणजे विधान परिषद किंवा विधानसभा ही चालू आहे, झाली निवडणूक महायुती सरकार आलं, हे आजकालचं नियोजन नव्हतं. हे गेल्या सात आठ महिन्यापासून आर एस एसचं चाललेलं किंवा दोन वर्षाच्या पूर्वीपासून हे चाललेलं आर एस एसचं नियोजन होतं. यामध्ये कशा पद्धतीनं त्यांची आर एस एसची टीम भागाभागातले सर्वे करत होते किंवा महाविकास आघाडीने दिलेले पोल एजंट होते त्यांचे सगळे पोल फेल का ठरले, हे देखील एक विचार करण्यासारखी महाविकास आघाडीची गोष्ट आहे. पण निश्चितच मी एवढंच सांगेल तुम्हाला जाता जाता की आर एस एसचं जे नियोजन होतं किंवा आर एस एसनं ह्या सर्व म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, एकनाथ शिंदे गट, उद्धव ठाकरे गट, अजित पवार गट, शरद पवार गट, भाजप, स्वाभिमानी पक्ष, जनस्वराज्य असेल किंवा वंचित असेल, जेवढे जेवढे पक्ष आहेत महाराष्ट्रातले, ज्या ज्या पक्षांनी हे इलेक्शन लढवलं त्या इलेक्शनच्या सर्व्हरसाठी जेवढ्या नेमलेल्या कंपन्या होत्या, जेवढे पोल सर्व्हर एजंट होते, त्या सर्वांचे पोल फेल ठरलेले आहेत. आणि हे फेल ठरायच्या आधीच आपण एक पंधरा दिवस आधी, मतदानाच्या आधी आठ दिवस आपण कोल्हापूर जिल्ह्याचा एक नॉर्मली व्हिडिओ आपण ह्या ठिकाणी टाकला होता. आणि नॉर्मली व्हिडिओमध्ये सगळेच्या सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे उमेदवार आहेत ते कशा पद्धतीने विजयी झालेत हे आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे हा आपला अचूक शंभर टक्के खरा होता. आणि महाराष्ट्राच्या सर्वेमध्ये आपण जर खरोखर हस्तक्षेप केला असता तर आपण पहिलाच सांगितलं होतं की महायुतीचं सरकार कशा पद्धतीने येणार आणि कसं येणार. कारण उगाचच कोणतीही गोष्ट सांगण्यासारखी नसते. म्हणजे उदाहरणार्थ सांगलीच्या आमच्या जयश्रीताई उभा राहिल्या होत्या आणि पृथ्वीराज बाबा बी उभारले होते. ताईंच्या ताईं ज्यावेळी मला भेटल्या त्यावेळी मला बोलता आलं नाही, पण मी तो विषय टाळाटाळ करून कसं बसं तिथून निघून आलो. मलाही खूप वाईट वाटलं की एक चांगली लेडीज जयश्रीताई काकीसारखी आणि विजयी झालेले उमेदवार सुधीरदादा गाडगीळ हे सुद्धा एक चारित्र्य संपन्न नेते आहेत.
त्यामुळं मला काय बोलता आलं नाही, पण मी तिथून आलो परत. पण विजय हा मी त्यांच्या एकदम अत्यंत जे वसंतदादा कारखान्याचे, वसंतदादा शेतकरी बँकेचे माजी चेअरमन आहेत. आता बँक बुडाल्या, बँकेचा फार मोठा घोटाळा झाल्यामुळं बँकेचं सगळं चितड्या उडाल्या. त्या संचालकांना मी हे सगळं सांगितलं होतं. ताईंच्या घरी जाऊन आलो आणि कशा पद्धतीनं ताईंना पण मी सूचना देऊ शकलो नाही, मी परत आलो. पण कसं आहे, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला एक अनुभव आला की आपल्याकडं सगळे साहित्य असणं गरजेचं आहे, आपल्याकडं सगळ्या अवजार असणं गरजेचं आहे आणि ह्या सर्व गोष्टी असल्यानंतरच आपण पॉलिटिकल सर्व्हर म्हणून किंवा एखादी कंपनी म्हणून आपण या ठिकाणी काम करू शकतो. म्हणून आपण आज आपल्या एक ह्या यूट्यूब चॅनलचा आणि आपल्या या कंपनीचा I B C Marathi म्हणून ब्रॉडकास्टिंगमध्ये आपण उतरणार आहोत. तुम्ही सगळ्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेने मला स सपोर्ट करावा, कारण मी काय फार मोठ्या घरातून आलेलो नाही किंवा फार मोठ्या कंपनीतून डायरेक्ट इकडं आलेलो नाही. कारण मी ज्यावेळी माझं जर्नलिझम झालं त्यावेळी मी ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी काम केलं त्या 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 ठिकाणी त्या त्या वर्गाचं जे आधिपत्य आहे त्यांच्यापेक्षाही आपण हुशार असताना आपल्याला त्या ठिकाणी जाता वावं जाता आला नाही. म्हणूनच आपण एक छोटंसं यूट्यूब चॅनल केलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जास्तीत जास्त त्याचे सबस्क्राईब आणि व्ह्यूज वाढावेत. आणि मला हे जे आत्ता साध्या सोप्या एका मोडक्या तोडक्या घरात जे आम्ही किंवा एका पत्र्याच्या शेडमध्ये जो व्हिडिओ बनवतो तो एका ऑफिशियली बॅकग्राऊंडमध्ये जाण्यास तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राच्या तमाम मराठी माणसांनी आणि <coughs> तमाम सर्व पक्षीयांनी जे जे ज्यांना राजकारण करू इच्छिते त्या सर्वांनी सहकार्य करावं आणि ज्यांना ज्यांना राजकारण करायचं आहे त्यांनी आपले नंबर कमेंटमध्ये संपर्क करून टाकावेत. मी त्यांच्याशी निश्चित संपर्क करेल आणि त्यांना मोफत मार्गदर्शन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.